घेतलं मी घरीच घेतलं माझ्या मनोगतानं.
हां, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
नितीन निरंजन साखरे.
आवाज वाढवजा.
नितीन निरंजन साखरे.
<clears throat> तुम्ही पाचही वर्ष या वारीला होतात का?
हो.
हां. आणि तुम्ही खास एक व्यक्तिमत्व असं आहात की या वारीमध्ये एकमेव तुम्ही आहात ज्यांनी हा अल्बम जपला.
काम करते का?
तर त्यावेळेस तुम्हाला कॅमेरा घेण्याची कल्पना कशी काय सुचली?
आपण बा आता पहिल्याही वर्षी वारी केली तर आपल्याजवळ आपण वारी केली कोणाला कसं काय समजा माहीत होणार आहे, तर त्याच्या माध्यमातून दुसऱ्या दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी कॅमेरा घेतला तर आपण जर फोटो बिटो काढून ठेवलं तर बा आपल्याला कोणाला सांगता येत नाही, तर मग कोणी म्हणून बा हे तुम्ही फोटो बोलून राहिले, सबूत म्हणून काही ना काही आपल्याला
दोन हजार दोन हजार पाच.
वीस वर्ष
मागं पुढे पाहिले.
हो.
विशेष म्हणजे ही गोष्ट तुम्ही सांगताना तुमचा पोरगा बाजूनं बसेल आहे.
चेहरे चांगले दिसतात.
ही सर्वात मोठी आनंदाची बाब आहे याच्यात.
आता पहिले वीस वर्ष अगोदर आता परत करायचं
अं, तुम्हाला काय वाटते, या वारीतून तुम्हाला काय शिकायला मिळालं? पाच वर्षाची घटना आहे त्यामुळे म्हणून विचारतोय.
पाच वर्ष म्हणजे तर आता बा गाडी मोटरनं कोणी प्रत्येक जण आपापल्या सोयीनं वारी करते
ते जर चालूच चांगली गाडी
हम्म.
चांगलं झाले असते जमा आता.
आणि आपण जर सायकल न केली तर शरीराच्या दृष्टिकोनातून जो आपले पाच दहा लोक
लय काम लय काम जास्त पंधरा जण,
हा दोन
असतात त्यांचे जे सगळेच्या संमतीनं जो आनंदही आपल्याला मिळते
पंधरा भरपूर झाले. आपले मुक्काम लागते ते टेन्शन नको.
नाही
तर त्याचा आनंद वेगळाच आहे. आपण एकटं गेल्यापेक्षा आठ दहा जण जर गेलो त्याचा आनंद वेगळाच आहे.
बापा म्हणजे का तो पहिलवान मुक्काम जमलं दोन तीन दिवसांना सांगा.
अशी वारी पुढ पुढच्या पिढीने करावी असं तुम्हाला वाटते?
हो.
केली पाहिजे असं वाटते, पण ते आता करणार की नाही आणि चार पाच व्यक्ती तयार होऊन ते चालली पाहिजे ना.
अच्छा, चला, तुमच्या अ, या इच्छेचा नक्कीच पुढचा पिढी विचार करेल. रामकृष्ण हरी.